नवी मुंबईत रिक्षा चालकांनी बस ड्रायव्हर आणि कंडक्टरला मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. घणसोली सेक्टर 5 मधील हावरे चौकात हा धक्कादायक प्रकार घडलाय. रस्त्यावर उभ्या असलेल्या रिक्षामुळे बसला पुढे जाण्यास अडचण येत होती. त्यामुळे NMMTच्या बस ड्रायव्हरनं हॉर्न वाजवून रिक्षा बाजूला घेण्याची विनंती केली, पण रिक्षा चालकांनी बस ड्रायव्हर बरोबर हुज्जत घालायला सुरुवात केली. त्यानंतर ड्रायव्हर आणि कंडक्टर यांना खाली बोलावून शिवीगाळ करत त्यांना बेदम मारहाण केली गेली. हा सगळा प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय. या प्रकरणी कोपरखैरणे पोलिसांनी 3 रिक्षा चालकांवर गुन्हा दाखल केला असून दोघांना अटक केली आहे, तर एक जण अजूनही फरार आहे.
मला गाडीतून खाली ओढलं आणि मारायला चालू केलं. त्याच्यानंतर माझ्यावर सायकल उचलून मारली. सायकलनंतर दगड फेकून मारला. दगड मारला आणि इथं मला 2-3 पंच मारले. त्यामुळे माझा नाकाचा हाड ब्रेक झालं आणि मी चक्कर येऊन खाली पडलो. हे मला वाचवायला आले तर त्यांना पण त्यांनी मारहाण केली.
काय सुरुवात कशामुळे झाली?
मी हॉर्न मारला होता, त्याचा त्याला राग आला. त्यामुळे हां, रिक्षा 2 रिक्षा रस्त्यात उभ्या होत्या, बस काय जात नव्हती म्हणून हॉर्न मारला.
रिक्षामध्ये होती?
तर एकाने रिक्षा बाजूला घेतली आणि याने मध्ये शिवीगाळ चालू केला.
भरपूर नेहमीच बाईकवाले, रिक्षावाल्यांचं तर भरपूर ते शिवीगाळ करत राहतात नेहमी.
हां.
आणि ते स्टेशनपाशी तर फुल ते जाम करतात, दादागिरी भरपूर चालते त्यांची.
सगळ्या नवी मुंबईत हाच प्रॉब्लेम आहे रिक्षावाल्यांचा.
हो, भरपूर भरपूर.
बरं. प्रशासनाकडून काय दखल घेतली जाते की नाही तुमच्या?
आता रात्री तर कंप्लीट वगैरे झालेली, त्यात दोघे अटकेत आहे अजून, कारवाला आणि अजून एक ह्याला मारलेला अजून एक जण बाकी आहे.
बरं.
बाकी मग ते दोघं जण अटकेमध्ये.